काल्या,
त्याला घर करायचं असेल.
काल्या काय करतो तू?
खोकला आला का रे?
खोकला आलाय का?
हो.
काल्या, काका कुठं आहे? काल्या,
काका,
काल्या,
काकू, अरे खोकला आलाय त्याला.
काल्या, काल्या, ओय काल्या, काका कुठं आहे? परतू कुठं आहे? परतू,
परतू कुठे गेला रे? खोकतोय तो.
काल्या, परतू कुठे गेली? काल्या,
खोकल्याची गोळी देईल.
खोकल्याची गोळी देव तुला,
हो,
खोकला बरा होईल का?
बरं आहे.
खोकला बरा होईल ना? काल्या, काल्या,
त्याला बघ कोण कोण पाहुणे आलेत, कोण ओळख ओळखतो ना तू?
हट.
हक्कल तो
मागे येऊन गेले ना सर, हे पाहुणे आलेत ना? हा, अरे आलेत ना बाबा. मग हा ओळखतो का? ओळखतो? इकडे बघ. आता फार नाटक आहेत रे तुझी.
एक काल्या
इथे ना बघ. ओय.
हॅलो, अरे काय तुझी टाकी पडली वरून,
टाकी लोटून दिली का रे?
वारा आला होता ना,
हा, वाऱ्याचे लोटले.
नाही काढली.
पाऊस.
तू कुठं होता रे? पाऊस आला तर वारा पाऊस काल्या.